विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. काल सांगली जिल्ह्यातील एका कार्यक्रमात बोलताना मुख्यमंत्र्यांनी पोलीस भरती संदर्भात एक महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. तीच अपडेट सांगण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये नेमके मुख्यमंत्री काय म्हणाले, पोलीस भरतीला नेमकी सुरुवात कधी होणार आहे आणि किती पदांसाठी होणार आहे, तीनही मुद्द्यांवरती आपण डिस्कस करूया. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक महत्त्वाची माहिती सांगतो. येणाऱ्या पोलीस भरतीत अंगात खाकी वर्दी परिधान करून आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करण्याची इच्छा असेल, पोलीस होण्याची इच्छा असेल तर तुमच्यासाठी Ignite Academy च्या माध्यमातून दोन बॅचेस उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे आणि एक पूर्णपणे रेकॉर्डेड बॅच आहे. या लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचमध्ये पोलीस भरतीचं संपूर्ण पुस्तकांचे किट तुम्हाला घरपोच स्वरूपात मिळणार आहे आणि ही संपूर्णपणे रेकॉर्डेड बॅच आहे. दोन्ही बॅचमध्ये Ignite Academy च्या तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. PDF स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत. आता बघूया आपण ही महत्वाची बातमी. बघा, हेडिंगच आहे, महाराष्ट्रात पोलीस भरती सुरूच राहणार आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आता बघा नेमके मुख्यमंत्री काय म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 23 मे 2025 रोजी सांगली पोलिसांच्या विविध प्रकल्पांचे उद्घाटन आणि भूमिपूजन केले. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी उपस्थितांना संबोधित करताना सांगितले की राज्यात सध्याच्या लोकसंख्येच्या अनुषंगाने पोलीस ठाणे, पोलीस मुख्यालय, पोलीस अधिकारी कर्मचारी व इतर आवश्यक सुविधा उभारल्या जात आहेत. मुख्यमंत्री म्हणाले की, आता बघा आपल्या दृष्टीने हे महत्वाचं आहे. बघा, मुख्यमंत्री म्हणाले की मागील काही वर्षात राज्यात सुमारे 40,000 पोलिसांची भरती करण्यात आलेली असून पुढेही पोलीस भरती सुरूच राहणार आहे. आता मागच्या 3-4 वर्षांचा मुख्यमंत्र्यांनी आढावा या ठिकाणी सांगितलेला आहे की जवळपास मागच्या काही वर्षांमध्ये 40,000 पदांची भरती झालेली आहे आणि आता सुद्धा आपण याही वर्षी पोलीस भरती करणार आहोत असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं. या ठिकाणी पोलिसांसाठी त्यांच्या निवासस्थानांसाठी किती कसा कसा निधी दिलेला आहे ते सांगितलेलं आहे. त्यानंतर एक महत्वाची अपडेट ही पण आहे की राज्यामध्ये सध्या 2 लाख पोलीस कर्मचारी कार्यरत आहेत. गेल्या 10 वर्षात पोलिसांसाठी 94,000 निवासस्थानांची निर्मिती करण्यात आलेली आहे. तसेच प्रत्येक जिल्ह्यात फॉरेन्सिक व्हॅनची सुद्धा निर्मिती किंवा उपलब्धता करून देण्यात आलेली आहे. राज्याने 60 दिवसात चार्जशीट दाखल करण्याची क्षमता प्राप्त केलेली आहे. म्हणजेच ही एक चांगली गोष्ट आहे की चार्जशीट दाखल करण्याचा जो कालावधी आहे तो आता कमी कमी होत आहे, म्हणजेच इन्व्हेस्टिगेशनला वेग आलेला आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, तर मुख्यमंत्री काय म्हणाले आहे की आता याही वर्षी आपण पोलीस भरती करणार आहोत, म्हणजे या नवीन वर्षामध्ये 2025 मध्ये. आता या बातमीच्या अनुषंगाने तुम्हाला अत्यंत महत्वाची एक गोष्ट सांगतो, ती म्हणजे पोलीस भरतीची नेमकी इंटरनल प्रक्रिया काय चालू आहे हे समजून घ्या.
आता हे 12/5/2025 एक बिनतारी संदेश आहे. हा बिनतारी संदेश जो आहे तो उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा, वणी, यवतमाळ, उमरखेड, पुसद, दारव्हा सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी शाखा यवतमाळ यांना पाठवलेला आहे पोलीस अधीक्षक यवतमाळ यांनी. आता या बिनतारी संदेशामध्ये काय सांगितलेलं आहे, तर या बिनतारी संदेशामध्ये काय सांगितले बघा की आगामी काळात होणारी पोलीस भरती प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडण्याकरता सदर भरतीचे व्हिडिओ रेकॉर्ड करण्यात येणार आहे. म्हणजे आता इथे अत्यंत महत्त्वाची एक गोष्ट सांगितलेली आहे की येणारी पोलीस भरती ही पारदर्शकपणे करायची आहे, त्यामुळे भरतीची रेकॉर्डिंग केली जाणार आहे. त्यामुळे सर्व संबंधित घटक जे आहेत त्यांना कॅमेरे प्रोव्हाइड केलेले आहेत. हे कॅमेरे सुस्थितीत आहेत का, व्यवस्थित चालतायत का चेक करा आणि जर हे चालत नसतील तर पोलीस मुख्यालयाला जमा करा, जेणेकरून दुरुस्ती करून किंवा नवीन कॅमेरे तुम्हाला देण्यात येतील. असा हा बिनतारी संदेश आहे, हे लक्षात घ्या. म्हणजेच ही एक इंटरनल प्रोसेसचा भाग आहे खरं तर हा, पण पोलीस भरतीची काय तयारी चालू आहे ते आपल्याला या बिनतारी संदेशावरून समजतंय, लक्षात घ्या. त्याचबरोबर 15/4/2025 हे एक महाराष्ट्र शासन पोलीस महासंचालक प्रशासन खास पथके यांचं हे एक परिपत्रक आहे. खरं तर यांच्याच नेतृत्वात पोलीस भरती होत असते. विषय काय बघा, पोलीस भरती 2024-25 ची पूर्वतयारीसाठी बैठक, एक व्हिडिओ कॉन्फरन्सची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सर्व पोलीस मुख्यालय, सर्व पोलीस आयुक्तालयाचे आयुक्त, सर्व ग्रामीणचे SP हे सगळे या बैठकीला हजर होते. त्याच्यामध्ये आगामी पोलीस भरती आपल्याला कशा पद्धतीने राबवायची आहे याचं नियोजन या बैठकीमध्ये झालेलं आहे. एकंदरीतच काय तर पोलीस भरती येणार आहे, त्यासाठी इंटरनल प्रक्रिया ज्या काही असतात त्या सगळ्या जोरदार सुरू आहे. त्यामुळे पोलीस भरतीची तयारी करत असाल तर गाफील राहू नका, पोलीस भरती लवकरच येत आहे. आता किती पदांसाठी आणि नेमकी कधी जाहिरात येणार तर बघा, ही बातमी व्यवस्थित समजून घ्या. काय आहे, राज्यात 15 सप्टेंबर पासून होणार 10,000 पोलिसांची भरती. आता सध्या मागच्या काही दिवसांपूर्वी उन्हाळा होता, आता पाऊस चालू झालेला आहे, त्यामुळे ग्राउंड कधी घ्यायचं तर इथे स्पष्टपणे म्हटलेलं आहे 15 सप्टेंबर पासून आपल्या ग्राउंडला सुरुवात होणार आहे, हे लक्षात घ्या. आता ही बातमी समजून घ्या व्यवस्थित. आता ही बातमी आपण अनेकदा समजून घेतलेली आहे, अनेकदा वाचलेली आहे. त्याच्यामध्ये काय आहे की येणारी पोलीस भरती जी आहे ती गणपतीनंतर म्हणजेच 15 सप्टेंबर पासून सुरू करायची आहे. ही पोलीस भरती जी आहे ती 4 महिन्यामध्ये पूर्ण करायची आहे. आणि या पोलीस भरतीसाठी सगळ्यात महत्त्वाचे एक अट लक्षात घ्या की एका पदासाठी एकच अर्ज यावेळेस तुम्हाला करता येणार आहे. आणि किती जागांसाठी भरती होणार आहे तर ही भरती जवळपास 10,000 पदांसाठी असणार आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा आत्ताच्या अधिवेशनामध्ये विधानमंडळाच्या सांगितलं की या नवीन वर्षामध्ये आपण साधारणतः 10,000च्या आसपास पोलीस पदांची भरती करणार आहोत. तेव्हा हा आकडा पण खूप महत्त्वाचा आहे की जवळपास 10,000 पदांची भरती आहे, 4 महिन्यात प्रक्रिया पूर्ण करायची आहे. मैदानी चाचणीला सुरुवात 15 सप्टेंबर पासून होते हे लक्षात घ्या. आणि अर्ज किती येऊ शकतात तर 10 ते 11 लाख अर्ज याही वर्षी येऊ शकतात असा एक अंदाज या ठिकाणी बांधलेला आहे. मग आता विद्यार्थी मित्रांनो, याच्यावरून आपल्याला काय लक्षात घ्यायचं आहे, जर 15 सप्टेंबर पासून ग्राउंडला सुरुवात होणार असेल तर जाहिरात नेमकी कधी येणार आहे? तर एक लक्षात घ्या, जाहिरात जी आहे ती साधारणतः जुलै महिन्यामध्ये येण्याची दाट शक्यता आहे. तेव्हा आता आपण मे एंडिंगला आहोत, जून महिना पूर्ण आणि जुलैच्या पहिल्या 10 दिवसामध्ये जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. मग एकदा काही जाहिरात आली की आपल्याला फॉर्म भरून ग्राउंड द्यायचा आहे सप्टेंबरमध्ये आणि लगेच 15-20 दिवसात साधारणतः एक महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला लेखी परीक्षा द्यायची आहे. अगोदर ग्राउंड असतं, नंतर लेखी परीक्षा आणि नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, मेडिकल ह्या गोष्टी असतात. तेव्हा पोलीस भरतीची तयारी करतायत, आता गाफील राहू नका, जोरदार तयारी करा, कारण इंटरनल प्रक्रिया खूप फास्ट चालू आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मुद्दाम मी दाखवल्या जेणेकरून तुमच्या लक्षात यावं की नेमकं चाललंय काय. कारण बऱ्याचदा निगेटिव्ह बातम्या येत असतात की एक भरती होते की नाही होत, नेमकी कधी होणार, दिवाळीनंतर होईल, असे काही काही लोक म्हणत असतात. पण इंटरनल प्रोसेस लक्षात घेतली तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की ही भरती प्रक्रिया जी आहे ती जुलै महिन्यामध्ये कधीही जाहिरात येऊ शकते. तेव्हा ग्राउंडची तयारी जोरदार चालू ठेवा, लेखी परीक्षेची तयारी जोरदार चालू ठेवा. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये तुम्हाला खूप चांगली मदत व्हावी यासाठी Ignite Academy च्या माध्यमातून ह्या दोन बॅचेस उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. एक पूर्णपणे रेकॉर्डेड बॅच आहे, एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचवरती पोलीस भरतीचं संपूर्ण पुस्तकांचं किट घरपोच तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये मिळणार आहे. दोन्ही बॅचमध्ये PDF स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे. Ignite Academy च्या तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. एक वर्षापर्यंत किती वेळा बॅच पाहता येते. तेव्हा Ignite Academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करा आणि ही बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरवर संपर्क करा. आणि अशाच प्रकारे पोलीस भरतीसह इतर सर्व एक्झामचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपलं Ignite Academy चं हे YouTube channel subscribe करा.